तर सोशल मीडिया एखादी इतकी सोशल मीडियाच्या आहारी गेली, ती सोशल मीडियावर इतकी छान रील्स बनवत असते, पण तिला काय करायचं असतं, सगळ्यांपेक्षा एक वेगळी अशी रील्स बनवायची असते. मग ती काय करते, उंचच्या उंच टेकडीवर जाते आणि त्या टेकडीवर उभा राहून खाली शॉर्ट्सचा कॅमेरा लावते आणि वर टेकडीवर उभा राहून बिनधास्त हात मोकळे सोडून व्हिडिओ काढाय बघते, पण तिचा बॅलन्स तिला सावरत नाही आणि त्या टेकडीवरून ती खाली अशी कोसळत येते की त्या दरीतच पडते. पण त्या दरीत पडल्यावर तिचा मृत्यूदेह हा कुणाच्याही हाताला गावत नाही. पोलीस जेव्हा चौकशी करतात तेव्हा त्यांच्या हातात गावतोय ती म्हणजे ती व्हिडिओ, आणि मग समजण्यात येते की ती गेली तिथं व्हिडिओ काढाय आणि त्यामुळे तिचा मृत्यू अटळ झाला. त्यानंतर आपलं पर्यटन स्थळ हे सुद्धा बंद झालंय. हे कशामुळे, तर दरीत खोल्यात मुलं रील्स काढाय बघतात, व्हिडिओ काढाय बघतात, सगळ्यांपेक्षा माझी व्हिडिओ वेगळी पाहिजे असं धराय बघतात आणि स्वतःचा मृत्यू ह्या हाताने ओढून आणतात. इतकं आपण झालोय का हो त्याच्यात दंग? नाही, आपण एवढं दंग नाही झालो. आपल्याला अजूनही सावरायची गरज आहे. आपल्याला ह्या फोमोसारख्या रोगाला बळी पडायचं नाही. मेमरी आणायची नाहीये तसली दूषित गाठ, ती पण कशाने तरी एका ह्या सोशल मीडियाने नाही आणायची. ह्याच्यापासून होणारे काही काही चांगले गुण सुद्धा आहेत, ते तुम्हा आम्हाला कळायला हवे. जसे की आपण बघतो की सोशल मीडियामुळे घडलेल्या काही चांगल्या गोष्टी पण आहेत. त्या गोष्टी धरल्या तर ती गोष्ट म्हणजे आहे, एखादा छोटा बिझनेस करणारा त्या सोशल मीडियाच्या आधाराने एखादा मोठा बिझनेसमॅन होऊ शकतो. गरीब घराण्यात शिकलेला, त्याला शिक्षणाला पैसे नाहीत असा विद्यार्थी यूट्यूबवर फ्री क्लासेस जॉईन करून एखादा परीक्षेत उत्तीर्ण होऊ शकतो. आपल्या महाराष्ट्रात घडलेली घटना म्हणजे गरीब घराण्यातला बांधकाम कामगाराचा मुलगा यूट्यूब सारख्या एका चॅनेलनी MPSC UPSC pass करतो. असे कितीतरी व्हिडिओ आपल्या समोर प्रस्तावित झाले आहेत आणि कितीतरी विद्यार्थी अधिकारी पदावर राहिले आहेत, ती म्हणजे फक्त सोशल मीडियामुळे. आपल्याकडे आहेत त्या चांगल्या गोष्टी घ्यायला, त्या आपण घेतल्या पाहिजेत. एवढंच माझा सांगण्याचा उद्देश आहे. सोशल मीडियाच्या आहारी न जाता चांगल्या प्रकृतीला आपण बळी पडायला पाहिजे आणि वाईट प्रकृती हा आपण सोडायला पाहिजे. एवढाच माझा बोलण्याचा उद्देश आहे आणि एवढंच बोलून मी माझ्या भाषणात इथेच मी समारोप करते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.